नमस्कार, राम राम श्रमिक नगरकर. अहो, नाशिक नगरीमध्ये अत्यंत सुंदर असा कार्यक्रम नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने भक्ती शक्ती नवरात्रोत्सव मित्र मंडळ श्रमिक नगर नाशिक आणि मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सौ भारतीताई गुलाब माळी व भक्कम आधारस्तंभ माननीय गुलाबजी माळी यांच्या संकल्पातून सुंदर असा कार्यक्रम तुम्हा सगळं माता बघण्यासाठी कार्यक्रम आहे होम मिनिस्टरचा. हो हो, होम मिनिस्टरचा कार्यक्रम. आणि कधी? रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ठीक दुपारी दोन वाजता. आणि कार्यक्रम कुठं? अहो कुठं? तर कार्यक्रम असणार आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व सावता महाराज मंदिर, श्रमिक नगर, माळी कॉलनी, नाशिक या ठिकाणी मी येतोय. आपण देखील सगळ्यांनी यायचं आहे, कारण विजेत्यांना मिळणार आहे आकर्षक बक्षीस. मी राहिनो, आपण देखील सगळ्यांनी कार्यक्रमला जरूर यावं ना.
उडाव लाल गुलाल.